तुम्हाला जर पिंपल्सचा त्रास असेल तर काय केलं पाहिजे? कारण पिंपल्स हा असा प्रॉब्लेम आहे, खूप कॉमन आहे. बरेच जण त्रासलेले असतात की आम्ही एवढ्या सगळ्या गोष्टी करून पिंपल्स मुळापासून का ठीक होत नाही. त्याचं कारण आहे, कारण पिंपल्स हा ॲक्च्युली आजार नाही आहे, हे एक सिम्पटम आहे किंवा एक लक्षण आहे हॉर्मोनल इम्बॅलन्सचं. सो मोस्टली तुम्ही ट्रीटमेंटमध्ये काय करत असता की वरून काहीतरी ऑइंटमेंट्स लावणं किंवा ओरली अँटीबायोटिक्स घेणं, त्यानंतर काही फेस वॉश असतात ते वापरणं, काही सिरम्स वापरणं. पण ह्या सगळ्या गोष्टीमुळे तुम्हीच सांगा की हॉर्मोनल इम्बॅलन्सचा त्रास कसा कमी होईल? नाही होणार ना. म्हणूनच पिंपल्स जर मुळापासून ठीक करायचे असतील, हार्मोनल इम्बॅलन्स किंवा आतून त्याची ट्रीटमेंट घेणं खूप गरजेचं आहे. स्पेशली काही विटमिन्स आहेत जे पिंपल्सचा त्रास कमी करण्यासाठी खूप इफेक्टिव्ह असतात आणि त्याच विटमिन्सबद्दल मी आज बोलणार आहे. सो पिंपल्स जेव्हा होतात तेव्हा एक्झॅक्टली काय होतं, आपल्या बॉडीमध्ये जेव्हा पण चेंजेस होतात, स्पेशली हॉर्मोनल चेंजेस असतात, काही हॉर्मोन्स जसं की इन्सुलिन, अँड्रोजन, इस्ट्रोजन, प्रोजेस्टेरॉन असे जे काही हॉर्मोन्स आहेत, या हॉर्मोन्समध्ये जेव्हा पण बिघाड होतो किंवा इम्बॅलन्स होतो तेव्हा आपले जे सिबेशियस ग्लँड्स म्हणजे ऑइल ग्लँड्स आहेत, तेलग्रंथी आहेत, त्या स्टिम्युलेट होतात किंवा त्या ॲक्टिवेट होतात आणि जास्त प्रमाणात ऑइल आपल्या त्वचेवर सोडायला लागतात. आणि हे ऑइल जेव्हा त्वचेवर येतं तेव्हा जे आपल्या स्किनचे पोर्स आहेत ते ब्लॉक होतात किंवा क्लॉग होतात आणि म्हणूनच जे आपल्या स्किनवर जे काही चांगले स्किन फ्रेंडली बॅक्टेरिया असतात ते मल्टिप्लाय व्हायला लागतात किंवा त्याची ग्रोथ वाढायला लागते आणि म्हणूनच तिथे इन्फेक्शन होतं, तिथे पस फॉर्मेशन होतं किंवा त्वचा लाल होते, ज्याला आपण पिंपल्स असं म्हणतो. तर आता तुम्हाला कळलं असेल की पिंपल्स कमी करण्यासाठी हे ऑइलचं फॉर्मेशन आहे ते इंटरनली कमी झालं पाहिजे. फक्त वरून काही ऑइंटमेंट्स लावून किंवा फेस वॉश वापरून हे पिंपल्स मुळापासून ठीक होणार नाही. तर तीन असे खूप महत्त्वाची पोषक तत्व आहेत ते पिंपल्सचा त्रास कमी करण्यासाठी खूपच फायदेदायक असतात. त्यातलं जे पहिलं आहे ते म्हणजे झिंक. सो झिंक हे ॲक्च्युली एक मिनरल आहे आणि त्याची खूप कमी प्रमाणात आपल्या बॉडीला गरज असते. पण झिंक जे आहे ते आपले ऑइल ग्लँड्स आहेत किंवा जे काही तेलग्रंथी आहेत त्यांच्या ज्या ॲक्टिव्हिटी असतात त्या कमी करण्यासाठी हेल्प करत असतात. म्हणजे ऑइल ग्रंथी जास्त प्रमाणात तेल प्रोड्यूस करू नये म्हणून झिंक काम करत असतं. सो तुमची जर त्वचा ऑइली असेल आणि सतत पिंपल्स येत असतील तर तुम्ही झिंकचे सप्लिमेंट्स घेऊ शकता किंवा ज्या ज्या अन्नपदार्थांमध्ये झिंकची मात्रा अधिक आहे अशा गोष्टी घेऊ शकता. सो झिंक जे आहे ते सनफ्लावर सीड्स किंवा पीनट्स म्हणजे शेंगदाणे, त्यानंतर कॅशू म्हणजे काजू या व्हेजिटेरियन गोष्टीमध्ये असतं आणि जे नॉन व्हेजिटेरियन फूड आहे ते खूप चांगलं सोर्स आहे झिंकचं. स्पेशली जे फिश आहे, मीट आहे, यामध्ये झिंकची मात्रा भरपूर असते. दुसरं जे आहे ते म्हणजे कॉडलिव्हर ऑइल. कॉडलिव्हर ऑइलमध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स असतात आणि व्हिटॅमिन ए असतं. हे दोन्हीही जे पोषक तत्व आहेत ते पिंपल्सचा त्रास कमी करण्यासाठी, स्किनला हेल्दी ठेवण्यासाठी, स्किनचे इन्फेक्शन्स कमी करण्यासाठी खूपच महत्त्वाचे असतात. स्पेशली कॉडलिव्हर ऑइलमध्ये व्हिटॅमिन ए जे आहे ते पोर्सची साईज कमी करण्यासाठी, त्यानंतर जे स्किन ऑइल जास्त प्रमाणात बनवते ते कमी करण्यासाठी, स्किनचे नवीन लेयर्स बनवण्यासाठी किंवा स्किनला ओव्हरऑल हेल्दी ठेवण्यासाठी खूपच महत्त्वाचं आहे. म्हणून कॉडलिव्हर ऑइल हे सगळ्याच स्किनच्या आजारांसाठी खूपच चांगलं काम करतं. सो कॉडलिव्हर ऑइलचे सप्लिमेंट्स तुम्हाला घ्यावे लागतील.
त्यानंतर तिसरं जे आहे ते म्हणजे व्हिटॅमिन डी थ्री. स्टडीजमध्ये असं पाहिलं गेलं आहे की ज्यांना पण व्हिटॅमिन डी थ्रीची कमतरता आहे त्यांना स्किनचे आजार खूप अधिक प्रमाणात होतात, इम्युन सिस्टमचे आजार होतात आणि स्किनमध्ये इन्फेक्शन्सही खूप लवकर होतात. सो व्हिटॅमिन डी थ्री हे पिंपल्स कमी करण्यासाठी खूप इफेक्टिव्ह आहे, कारण व्हिटॅमिन डी थ्री हे हॉर्मोनल इम्बॅलन्सचा त्रासही कमी करतं, त्वचेला हेल्दी ठेवतं, त्यानंतर जे काही पिंपल्समधला इन्फेक्शन आहे ते लवकर कमी करतं, त्वचा लवकर हील करतं. तर असे बरेच फायदे आहेत व्हिटॅमिन डी थ्रीचे. व्हिटॅमिन डी थ्री हे आपल्याला सनलाईट किंवा सूर्यप्रकाशातून मिळतं, तर ते पॉसिबल नसेल तर तुम्ही त्याचे सप्लिमेंट्स घेऊ शकता. तर ही जी तीन पोषक तत्व आहेत ती पिंपल्सचा त्रास कमी करण्यासाठी किंवा पिंपल्सला मुळापासून ठीक करण्यासाठी फायदा देतात. आणि जर तुम्हाला हॉर्मोनल इम्बॅलन्सचा काही मेजर प्रॉब्लेम असेल, पिरियड्सचे प्रॉब्लेम असेल, पी सी ओ डीचा प्रॉब्लेम असेल, तर तुम्ही ह्या सप्लिमेंटसोबतच होमिओपॅथिक ट्रीटमेंट घेऊ शकता. होमिओपॅथिक ट्रीटमेंटही असे जे काही आजार आहेत ते मुळापासून ठीक करण्यासाठी खूपच इफेक्टिव्ह आहेत. तुम्हालाही जर पिंपल्सचा त्रास असेल तर कमेंट सेक्शनमध्ये मला जरूर कळवा. सो हेल्दी खा, हेल्दी राहा आणि स्वतःची काळजी घ्या. बाय.